आपले आमदार निवडून आले तर आरक्षणावरील हल्ला थांबवता येईल. ॲड. प्रकाश आंबेडकरांचा आयसीयूमधून जनतेला संदेश. पुणे, मी सध्या आयसीयूमध्ये आहे. अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी दोन्ही झालेले आहेत. डॉक्टरांनी निरीक्षणाखाली ठेवले आहे. निवडणुकीला सुद्धा सुरुवात झाली आहे. हे निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. ओबीसींसाठी सुद्धा महत्त्वाची आहे, कारण विधानसभेनंतर ओबीसी आरक्षण थांबवले जाणार आहे. आपले आमदार निवडून आले तर आरक्षणावरून हल्ला आपल्याला थांबवता येणार नाही. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना आपले बहुमूल्य मत देणे विजयी करा, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲड. प्रकाश आंबेडकर यांनी केले आहे. ते हॉस्पिटलमध्ये दाखल असून आयसीयूमधून त्यांनी हा संदेश जनतेला दिला आहे. ॲड. आंबेडकर यांनी म्हटले आहे की दुसऱ्या बाजूस SC, ST, OBC आरक्षण वाचवण्याची ही अस्तित्वाची लढाई आहे. SC, ST आरक्षणाच्या क्रिमिलेयरची अंमलबजावणी होणार आहे. या निवडणुकीत आपली सगळ्यांची जबाबदारी महत्त्वाची आहे. विधानसभेत आमदार निवडून आले तर आरक्षणावरील हल्ला थांबवता येतो. आपण वंचित बहुजन आघाडीच्या गॅस सिलेंडरमागे उभे राहा, असे आवाहनही आंबेडकरांनी कार्यकर्त्यांना, उमेदवारांना आणि आरक्षणवादी जनतेला केले आहे.
मी सध्या आयसीयूमध्ये आहे. एन्जिओग्राफी आणि एन्जिओप्लास्टी दोन्ही झालेले आहेत. डॉक्टरने ऑब्झर्वेशनसाठी ठेवलेलं आहे. इलेक्शन ही सुरुवात झालेली आहे. ही इलेक्शन अत्यंत महत्त्वाची आहे. ओबीसीसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे, कारण का विधानसभेनंतर ओबीसीचं आरक्षण थांबवलं जाणार आहे आणि दुसऱ्या बाजूस SCचं आरक्षण याची अंमलबजावणी होणार आहे. या दोन्ही इलेक्शन महत्त्वाचे आहेत. विधानसभेमध्ये आमदार निवडून आले तर त्या ठिकाणी आरक्षणावरचा हल्ला थांबवता येतो आणि म्हणून सर्व कार्यकर्त्यांना, उमेदवारांना आणि आरक्षणवादी जनतेला आवाहन करतोय की आपण वंचित बहुजन आघाडी म्हणजेच गॅस सिलेंडर याच्या पाठीमागे उभे राहाल आणि गॅस सिलेंडरवरतीच आपलं अमूल्य मत द्याल अशी अपेक्षा. नमस्कार, जय भीम.